आणि आदरणीय आशिष शेलार साहेबांचं मी सिंधुदुर्गवासियांच्या वतीने मनापासून आभार मानतो. एक शिवप्रेमी म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानतो. कारण ह्या उपक्रमामुळे, अभ्यास अभ्यासिकामुळे आपल्याला भावी पिढीला निश्चित पद्धतीने महाराजांनी घडवलेला इतिहास आणि प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये स्वराज्याच्यामध्ये स्वराज्याबद्दल स्वराज्याच्या एकंदरीत स्थापनेमध्ये सु शिरो सिंधुदुर्गाचा सहभाग हे अभ्यास करायला भेटेल, माहिती संकलन करायला भेटेल आणि त्याचबरोबर भावी पिढी आणि जे काही येणारे जे पर्यटक आहेत त्यांनाही त्या निमित्ताने उपलब्ध राहील. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ही पन्नास लाख केलेली अतिशय महत्त्वाची गुंतवणूक आहे आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही इतिहास घडवला, स्वराज्य स्थापन केलं, त्याच्यामध्ये सिंधुदुर्गचं नाव अजून अधोरेखित होऊन जाईल. यासाठी आदरणीय आशिष शेलार साहेब आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून आभार मानतो.
सर, पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये ए आयवर भव्य परिषद होत, जागतिक परिषद होत आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातून विशेषतः सिंधुदुर्गचा उल्लेख होणार असं कळतं, नेमकं काय?
नाही, आदरणीय पण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपला भारत ए आय कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये जे काय वाटचाल आणि घोडदौड करतोय त्याच्या बाबतीमध्ये काही दिवसापासून दिल्लीमध्ये सेमिनार घेतले जात आहेत, एक्झिबिशन होतो आहे. विविध कंपन्या असो, क्षेत्रामध्ये ए आयनी कशी वाटचाल केलेली आहे, कशी प्रगती केली आहे त्याची माहिती दिली जाते आहे. त्या ए आय समिटमध्ये महाराष्ट्र पॅव्हिलियन जे महाराष्ट्र सरकारने तयार केलेलं आहे त्या महाराष्ट्र पॅव्हिलियनमध्ये मार्वल कंपनीला आपलं काम प्रदर्शित करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना संधी मिळालेली आहे. आणि मार्वल कंपनीने सिंधुदुर्ग जिल्हा जो महाराष्ट्रातला एक ग्रामीण भागातला जिल्हा आहे त्या जिल्ह्यानी ए आयमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये केलेलं काम या बाबतीमध्ये सगळं प्रदर्शन दाखवलेलं आहे. एक महाराष्ट्रातला, देशातला एक ग्रामीण भागातला एक जिल्हा ए आयमध्ये काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणून सिंधुदुर्गचं नाव तिथे घेतलं गेलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री उद्या सकाळी दहा वाजता त्या महाराष्ट्र पेव्हिलियनला भेटी देणार आहेत. तिथे मी स्वतः उपलब्ध उपस्थित राहून एकंदरीत त्या पूर्ण ए आय सिंधुदुर्गाची माहिती अजून मुख्यमंत्री साहेबांच्या पर्यंत पोहोचून अजून देश पातळीवर कसं जात जाता येईल आणि सिंधुदुर्गामध्ये ए I artificial इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये झालेलं काम अन्य जिल्ह्यांपर्यंत कसं घेऊन जाता येईल यासाठी मॉडेल जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारची नीती आयोग पण अभ्यास करताय आणि मला विश्वास आहे या ए आय समिटच्या नंतर सिंधुदुर्गमध्ये झालेलं ए आय संदर्भात काम ह्याचा अनुकरण अन्य जिल्हा पण निश्चित पद्धतीने करतात.
सर, तुमचं अभिनंदन आहे.
Thank you, thank you.